मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन विरुद्ध. या सगळ्या गोष्टींमध्ये एक सगळ्यात आतापर्यंतचा संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामधला एक महत्त्वाची अपडेट आज आपल्या हाती लागलेली किंवा या अपडेटवरती किंवा या बातमीवरती 100% जरी शिक्कामोर्तब नसला तरी 50% पेक्षा जास्त या बातमीला महत्त्व आहे. कारण आज या बीडमधील मस्साजोग गावामध्ये देशाचे आदरणीय नेते, ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब त्या ठिकाणी भेट द्यायला जात आहेत. आणि शरद पवार एखाद्या ठिकाणी भेट घ्यायला गेल्यानंतर सरकारवरती, प्रशासनावरती ताण येतो, यात कुठलीही गोष्टीत कुठलाही नाही. म्हणजे हे आपण आतापर्यंत पाहिलेलंच आहे. जिथे जिथे शरद पवारांनी ज्या ज्या ठिकाणी भेट दिली तिथली इथली प्रकरणं नंतर चिघळली खूप आणि त्या प्रकरणाविषयी खूप परत वाच्यता झाली. आज या बीडमधल्या मस्साजोग गावाला शरद पवार भेट देत असतानाच एक महत्त्वाची अपडेट बाहेर येताना दिसते. ती अपडेट अशी मित्रांनो, हे समजून घेण्यासाठी आपलं चॅनेल पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा. महत्त्वाच्या व्हिडिओंच्या अशाच विषयावरील व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा हे यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज खाते वाटप होणार असण्याची चर्चा आपल्या समोर आहे. महाराष्ट्रामधल्या मंत्र्यांसाठी खाते वाटप म्हणजे मंत्रिमंडळ तयार झालेले आहे, कॅबिनेट मंत्रिमंडळ किंवा राज्य मंत्रिमंडळ तयार झालेले आहे, परंतु कुठल्याही प्रकारे कोणालाही खाते देण्यात आलेली नाहीत आणि ही खाती न दिल्यामुळं आतापर्यंत सगळा गदारोळ हा महाराष्ट्रामध्ये एकूणच विरोधकांनी उठवलेला आहे. या सगळ्यामध्ये मस्साजोग गावचं जे प्रकरण झालं, या सगळ्या प्रकरणाशी कोण निगडीत आहे, तर त्या प्रकरणाशी निगडीत वाल्मिक कराड यांच्याविषयी सगळीकडे सर्वत्र चर्चा आहे. मग वाल्मिक कराड हा कोणाचा माणूस आहे, वाल्मिक कराड हे कोणाच्या अंडर काम करतात, तर ते धनंजय मुंडे यांच्या अंडर काम करतात. आणि धनंजय मुंडेंवरती इतके आरोप होत आहेत, धनंजय मुंडेंवरती संपूर्ण महाराष्ट्रामधून अगदी सत्ताधारी लोकांकडून सुद्धा आणि कॅबिनेटमधल्या सुद्धा अगदी मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांनी धनंजय मुंडेंना धारेवरती पकडलेले आहे. मागच्या 3 दिवस धनंजय मुंडे या सगळ्या प्रकरणापासून लांब राहण्याचा प्रयत्न करत होते, परंतु त्यांना हे समजलं की जितकं आपण लांब राहू तितकं आपल्याबद्दल लोकांमध्ये निगेटिव्हिटी जास्त जाणार आहे. त्याच्यामुळे धनंजय मुंडेंनी आज सकाळी, म्हणजे आज सकाळी ज्यावेळेस आज दुपारनंतर कॅबिनेट खाते वाटप होणार असल्याच्या चर्चा आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज धनंजय मुंडेंनी अजित पवारांची भेट घेतली किंवा अजित पवारांनी धनंजय मुंडेंना बोलावलं देखील असावं, असाही त्या पाठीमागचा कयास आहे. काल रात्री ज्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांची बैठक घेतल्यानंतर त्या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा मुद्दा पॉइंट ऑफ झालेला आहे की ज्या माणसाच्या नावाने, वाल्मिक कराड यांच्या नावाने धनंजय मुंडेंना बदनामीला सामोरं जावं लागतंय किंवा धनंजय मुंडेंचा सुद्धा इन्व्हॉल्वमेंट आहे का या सगळ्या प्रकरणामध्ये, हे ज्यावेळेस तपासलं जातंय त्यावेळेस कुठेतरी धनंजय मुंडेंचाच राजीनामा घ्या असा एक कयास त्यांच्याच मंत्रिमंडळात तयार झालेला आहे. विरोधकांचं पण ठीक आहे, परंतु सत्ताधारी लोकांना सुद्धा वाटतंय की धनंजय मुंडे मंत्रिमंडळात नसावेत.
जर ते मंत्रिमंडळात असतील तर आपल्याला इतकं बहुमत मिळून सुद्धा विरोधकांकडून हे टोमणे आपल्याला 5 वर्ष सहन करावे लागतील. त्याच्यामुळे आज सकाळीच म्हणजे काल रात्री त्यांनी मीडियासमोर येऊन घाईघाईत सांगितलं, त्यांच्या चेहऱ्यावरचं बॉडी लँग्वेज सांगत होते की त्यांचं खातं गेलेलं आहे त्यांच्याकडून किंवा महत्त्वाचं खातं त्यांना कुठलं मिळणार सुद्धा नाही, कारण कृषी खात्यातला सुद्धा घोटाळा खूप मोठा घोटाळा समोर येतोय. आणि हे सगळं असतानाच धनंजय मुंडेंचं अजित पवारांना भेटायला जाणं किंवा अजित पवारांनी धनंजय मुंडेंना भेटायला बोलवणं की बाबा नक्की हा विषय काय आहे, हे आता आपण खूप दुर्लक्ष केलं, परंतु म्हणजे अजितदादांनी सुद्धा खूप दुर्लक्ष केलं या प्रकरणावरती. परंतु आज अजितदादांचा राजकीय गुरु शरद पवार जर मस्साजोगमध्ये जात असतील आणि त्या प्रकरणाची चौकशी करत असतील तर अजित पवार अजून तिथं काय गेलेले नाहीत, हा सुद्धा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. त्यांचा मतदारसंघ, त्यांच्या आमदाराचा मतदारसंघ असून सुद्धा ते तिथे कधी गेलेले नाहीत, परंतु शरद पवार जाऊन भेट देत आहेत. हे कुठेतरी शल्य अजित पवारांना लागलं असेल, त्याच्यामुळेच त्यांनी त्या ठिकाणी धनंजय मुंडेंना बोलावलं. आणि धनंजय मुंडेंविषयी सगळ्यांमध्ये रोष आहे, त्याच्यामुळे धनंजय मुंडेंना तात्पुरतं तरी कुठलंच खातं देऊ नये, त्यांना बिनखात्याचे मंत्री म्हणून ठेवा. हे प्रकरण निवळल्यानंतर किंवा ह्या प्रकरणातला जे कोणी आरोपी त्यांच्याविषयी म्हणजे कारवाया पूर्ण झाल्यानंतरच कदाचित धनंजय मुंडेंना मंत्रिपद दिलं जाईल, परंतु तात्पुरतं तरी, कारण उद्या धनंजय मुंडेंना जर खातं दिलं तर पुन्हा एकदा जो संघर्ष महाराष्ट्रभर पेटणार आहे आणि नाहक त्रास हा सरकारला होतोय. सरकारचा याच्यामध्ये काय संबंध आहे का? देवेंद्र फडणवीसांचा आणि वाल्मिक कराड धनंजय मुंडेचा काय संबंध आहे? परंतु सगळ्यांना धारेवरती धरतात ते देवेंद्र फडणवीसांना, कारण देवेंद्र फडणवीसच सध्या महाराष्ट्राचे गृहमंत्री, मुख्यमंत्री आणि धनंजय मुंडेंना देवेंद्र फडणवीस वाचवतात का, असा एक भूमिका त्यांच्यातच म्हणजे बीजेपीमध्येच हा एक कुठेतरी नॅरेटिव्ह प्रस्तावित होतोय की आपला नेता हा एनसीपीच्या नेत्याला वाचवण्यासाठी इतका का उतावळा झालेला आहे. त्याच्यामुळं धनंजय मुंडेंचा आज कदाचित या मंत्रिमंडळामधून त्यांना बाहेर काढलं जाऊ शकतं किंवा त्यांना या मंत्रिमंडळातून बिनखात्याचे मंत्री केलं जाऊ शकतं किंवा एकदम किरकोळ खातं दिलं जाऊ शकतं. कारण सध्या धनंजय मुंडेंची सुद्धा मनस्थिती कुठलंही खातं सांभाळण्यासारखी नाही आहे, कारण अनेक प्रकरणांमध्ये धनंजय मुंडे अडकत चाललेले आहेत. काही प्रकरणं खरी असतील, काही प्रकरणं खोटी सुद्धा असू शकतात, परंतु यात अडकणं, एका मंत्र्यासारख्या मंत्र्याच्या लेवलच्या माणसांनी या सगळ्या गोष्टींमध्ये अडकणं आणि विरोधकांनी सपाटाच लावून धरलाय की धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या. त्याच्यामुळे कदाचित आज धनंजय मुंडे आणि अजित पवार यांची भेट झाली असावी आणि धनंजय मुंडेंनी अजित पवारांना सांगितलं असेल किंवा अजित पवारांनीच खडसावून विचारलं असेल की बाबा हे नक्की काय विषय आहे, हे कुठपर्यंत येते नक्की, आज आपले सरकारवरती जर याचा परिणाम होत असेल किंवा कॅबिनेटवरती याचा परिणाम होत असेल तर तुम्हाला थोडं याच्यापासून लांब राहावं लागेल. त्यामुळेच आज धनंजय मुंडेंचा अजित पवारांशी भेट झाली. 3 दिवसानंतर अज्ञातवासात गेलेले धनंजय मुंडे बाहेर आले आणि त्यांनी या ठिकाणी कालच्या बॉडी लँग्वेजवरनं समजत होतं की धनंजय मुंडेंच्या हातातून मंत्रिपद गेलेलं आहे. तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला काय वाटतं, खरोखरच धनंजय मुंडेंच्या हातातून मंत्रिपद गेलं असेल का किंवा सरकार त्यांच्याकडून मंत्रिपद काढून घेईल का? त्यांचं मंत्रिपद काढल्यानंतर काय विषय होणार आहे हे नक्की आपल्याला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि असेच चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.